नमस्कार, आज मी तुम्हाला नाश्त्याचा अतिशय पौष्टिक असा पदार्थ दाखवणार आहे. अगदी सुंदर आणि चविष्ट असे तोंडाला चव आणणारे ज्वारीचे थालीपीठ दाखवते आहे. अगदी झटपट आणि छान होते आणि पोटभरीचे पण असते. यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलं, थोडं बेसन पीठ घेतलं आणि मिक्सरवर ठेचा करून घेतली आहे. यासाठी लसूण, मिरची आणि कोथिंबीर, थोडंसं जिरं हे बारीक करून घेणार आहे मिक्सरवर. असा ठेचा बनवून आपण हा या पिठामध्ये मिक्स करायचा. ठेचा घालून मला हवं जसं तिखट हवं आहे त्यानुसार आपण हा ठेचा घालून घेतला आहे. भरपूर असा कांदा घालायचा, त्यानंतर कोथिंबीर घालायची, थोडं हिंग घातले मी आणि हळद आणि लाल तिखट घालायचं आवडीनुसार. त्यानंतर धणा पावडर घालून झाल्यानंतर इथे ओवा घेतला आहे थोडा. ओवा घालून झाल्यानंतर तीळ घालायचे आवडीनुसार. तीळ घातल्यानंतर थोडंसं तेल घालायचं, कारण हे सगळं एकजीव होण्यासाठी, आणि मीठ घालायचं आणि हे सगळं जे मिक्स छान असं मिक्स करून घ्यायचं अगोदर पिठामध्ये छान असं. कांदा पण मोकळा करून घ्यायचा पिठात, छान असं चोळून घ्यायचा हा मसाला छान पिठाला. असं हे आपलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून असं जसं आपण पीठ कणिक भिजवतो त्या प्रमाणातच भिजायचं, पण थोडंसं मऊ भिजायचं, म्हणजे थालीपीठ मऊ आणि छान क्रिस्पी होतात. असं आपलं हे थालीपीठ आपण पीठ भिजवून घ्यायचं. पीठ थालीपीठासाठी एका तव्यावर तेल घालून इथे हे छान असं अगोदर तेल लावून घेतलं तव्याला आणि असा गोळा घेऊन असं थापून घ्यायचं छान असा मीडियम साईजमध्ये. थालीपीठ आपल्याला जसं हवं तसं साईजमध्ये आपण हे करून घ्यायचे हवे तसे. असं थोडंसं मध्ये थोडेसे मी होल करते, कारण तेल घालायचं त्यामध्ये ते भाजलं जातं मध्ये पण छान असं क्रिस्पी होतं. असं छान आपण हे आता भाजणार आहोत, थालीपीठ शेकून घेणार आहोत. थोडं तेल सोडून घ्यायचं, प्रत्येक होलमध्ये पण थोडं थोडं तेल घालायचं, कारण मग छान भाजल्या जातं मध्ये पण ते क्रिस्पी होतं. असं हे छान आपलं थालीपीठ एका साईडने झालेलं आहे. असं तव्यावरनं सुटलं की समजायचं ते झालेलं आहे आपलं थालीपीठ छान. असं खमंग असं हे गोल्डन रंगामध्ये भाजून घ्यायचं, असा कलर आला पाहिजे. तुम्ही बघू शकता कसं छान कलर पण आला आहे आणि तव्यावर लगेच सुटले, म्हणजे छान ज्वारीच्या पिठाचे लगेच सुटतात आणि छान होतात, पौष्टिक होतात आणि चविष्ट पण लागतात खूप. हे तुम्ही ठेचाबरोबर पण खाऊ शकता, दही थालीपीठ पण खाऊ शकतात सकाळी नाश्त्याला.
असं हे खमंग असं हे थालीपीठ रेडी आहे नाश्त्यासाठी किंवा मग अगदी शॉर्टकट जेवण असेल तर ते एक दोन दोन थालीपीठ खाल्ले तरी खूप भरपूर होतं. खूप हेल्दी नाश्ता आहे. यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा कधी कधी ॲड करू शकतात. मेथीचं थालीपीठ होऊ शकतं, घोळचं थालीपीठ होऊ शकतं, असे वेगवेगळे थालीपीठसुद्धा तुम्ही करू शकता. सो असं सिंपल थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा आणि अगदी झटपट होतं. करून बघा तुम्ही. धन्यवाद.